सफेद तीळ दोनशे ग्रॅम, शेंगदाणे शंभर ग्रॅम, गूळ दोन्ही तीनशे ग्रॅम असल्यानंतर गूळ दीडशे पावणे दोनशे ग्रॅम चालतो, गोड हवे असेल तर दोनशे ग्रॅम घ्यायचा आणि थोडी वेलची पावडर आणि नंतर थोडासा तूप लागेल. तीळ व्यवस्थित जरा फुगल्यासारख्या होण्यापर्यंत भाजायचे, व्यवस्थित साफ करून घ्यायचे आणि नंतर भाजायचे. हे बघा, मीडियम गॅसवर तीन ते चार मिनटं मी फ्राय भाजली तीळ, असे फुगून आली आहेत, थोडे थोडे तडतड उडतात. मग बंद करायचा गॅस. मीडियम गॅसवर एक दोन मिनटं शेंगदाणे भाजून घेऊया. झाले, ह्या स्टेजला शेंगदाणे भाजून झाले. आत्ता त्यांना आपण नंतर सोलून घेऊया. असे सोलून घेतलेत. आता त्यांना थोडे जाडे भरडे बारीक करायचे. हा बघा, असा थोडा बारीक कूट करून घ्यायचा. मिक्सरमध्ये केला तरी चालेल. थोडे तूप टाक. तूप विरघळल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ टाकूया. गूळ बारीक करून घेतल्यावर विरघळायला बरा पडतो. एक दोन चमचे फक्त त्यात पाणी टाकायचं, विरघळण्यापुरतं पाणी टाकायचं. मी काळा गूळ घेतला, तुम्ही दुसरा चिकीचा गूळ वगैरे वापरू शकता. चला, अजून एक असा व्हायला पाहिजे. एक अर्ध्या मिनिटामध्ये पाक रेडी.
आता याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घेऊया. आता सगळं फटाफट टाकायचं. तीळ टाकून घेऊया, शेंगदाण्याची पावडर टाकून घेऊया. फटाफट फिरवून घेऊया, तर पाक कडक होईल. एकदा मिक्स झालं, व्यवस्थित मिक्स झालं, असं छान मिक्स झालं झालं. यावेळेला आपण गॅस बंद करायचा. आता हाताला थोडं पाणी लावून गरम गरम असतानाच फटाफट लाडू असे वळून घ्यायचे. फटाफट फटाफट वळायचे.